म्हणून एकोणतीस तारखेला पूर्ण राज्यात जिल्ह्याच्या वतीनं, गावाच्या नाही, पुरा जिल्हा एका जागेवर केंद्र करायचं आणि एकच जिल्ह्याचा मोठा रस्ता रोको करायचा. लाखोचा काही पंचवीस तीस किलोमीटर जागाच नाही पुरली पाहिजे उभा. एकच एकोणतीस तारखेला जिल्ह्याच्या वतीनं प्रत्येक जिल्ह्यात एकच रस्ता रोको करायचा आणि अख्खे गावाची गावं भरून तिथं यायचं. त्या जिल्ह्याच्या जिथं नियोजन केलं तिथं एक बी एकोणतीस तारखेला मराठा घरी नाही राहायला पाहिजे. एक बी पुरेचे पुरे जिल्ह्याच्या ठिकाणी एकच आंदोलन करायचं, रस्ता रोको त्याला विना आदर्श शांततेत. हे म्हणतात ना तुम्ही जाळपोळ करता, असा रस्ता रोको की जगात आतापर्यंत झालेला नसेल एवढा मोठा रास्ता रोको ह्यो पहिला गिनीज बुकातच नोंद झाली पाहिजे. प्रत्येक जिल्ह्यात एकोणतीस तारखेला महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात मुंबई शहरासह मुंबईतल्या सुद्धा सगळ्या मराठ्यांनी जमायचं. प्रत्येक जिल्ह्यात मराठ्यांच्या वतीनं जिल्ह्याच्या वतीने एकच एकोणतीस तारखेला. लक्षात आलं का फोडून सांगायचं? जिल्ह्याच्या वतीनं एकोणतीस नाही दुपारच्याला की जिल्हे वेळ ठरवा ना, जिल्ह्या जिल्ह्याला अधिकार दिला, जिल्ह्याच्या वतीने एक रस्ता रोको. पेपर किती वाजता आहे? पेपर एकोणतीस रविवारी. मग हे आमचं आंदोलन आहे ना आजी आजोबाचं, त्यांना यायला रस्ता राहील का आमच्या भोवतीकडे? हा नाही नाही एकोणतीसच. एकोणतीस ला किती वाजता आहे पेपर? बघा ना बघा बघा, दोन वाजता. दोन आहेत का?
दोन्ही वेळेला पेपर आहे, सकाळी पण आहे, दुपारी पण आहे त्या दिवशी.
बरं एकला करायचं का मग? एक एक रविवारी वार किती? या तारीख किती? अरे एक तारखेला काय मग पेपर नाही का? पेपर ते लय लांब होतो ना. इतक्या दिवस आंदोलन कशाला पटकून आता ही घ्यायची त्यांना. ह्या रस्ता रोकोच्या आतच झाला पाहिजे, कारण हे रस्ता रोको लहान नसणार आहेत, अख्खे जिल्हे जिल्हे जाम होणार आहेत. ए का मोड रे? अरे काय राव, नाही पंचवीस तारीख जवळ होत.
नाही नाही, पाच वाजता शेवटी ट्रॉफिक येणं जाणं, जिल्ह्याची ट्रॉफिक येते का साधी ट्रॉफिक आहे का? पोरं घुटणारच. तीन करायची का फायनल? तीन महाराष्ट्रातल्या जिल्ह्या जिल्ह्यात नको पेपर नाही. बंद काय आपल्याला? बंद कशी काय नाही होत आपलं? नाही नाही, बंद नाही नाही बंद कशी नाही आपलं. आपल्याला यांना बघायची, आपली यांना एकदा शक्ती बघायची आपली ना. आपल्या किती दम आहे, आपण किती शक्तिशाली आहे हे पुन्हा एकदा दाखवू. वाराचं काय नाही आपल्याविषयी. हा थांबा थांबा थांबा, एक मिनिट, एक सगळे शांत राहा, एकच सेकंदासाठी. हे बघा, समाजाचा निर्णय मी सांगताना काय सांगितलंय की रास्ता रोको हा साडे दहाला सुरू करायचा एक वाजेपर्यंत. कुठं करायचा आहे त्या गावकऱ्याने ठरवायचं. ते मला सांगूच नका, राष्ट्रीय महामार्ग असो नाही ते जागतिक महामार्ग असो, मला नाही देणं घेणं त्याचं. तिकडे बंद असो. अरे एकच विषय आहे, तेवढ्यासाठी घोळ नको. आता तीन तारीख तुम्ही सगळे बोलल्यामुळं आपला वेळ चालला. पेपर आहे का नाही? नाही म्हणते तर पेपर अठ्ठावीस ला. हा नाही ना? मग आपण काय करू, अठ्ठावीस ला पेपर नाही, अठ्ठावीस ला जिल्ह्याच्या वतीनं राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यात. अरे एक मिनिट आवाज येणार तिकडून बोट तरी नुसते असं सांगा ना. ए गप्पा सर, एक मिनिट शांत, मास्तरचं काय करू, थांबा रे मास्तर काय बोलले, थांबा. एक काम करा, अठ्ठावीस ला पेपर नाही म्हणते आणि त्याच्यानंतर पण ट्रॉफिक जिल्ह्याची यायची ना, तुम्ही समजून घ्या मी काय बोलतोय. अठ्ठावीस ला अकरा ते दोन पेपर हे खरे, पण हे अकराला पेपरला जाणार आणि तुम्ही पाच वाजता ठेवा, पण हे ट्रॉफिक सकाळी घुसणारे मराठे ते आझाद मैदान होईल. मी वाशिक येतो वरच तिकडे गेली, पुरा जिल्हा जाम होणार आहे. ह्यो हे ट्रेलर आहे, त्याच्यानंतरचा पुढचं तुम्ही ऐकलं ना, मग हे ट्रेलर हे पिक्चर पुढे ते सांगते मला. म्हणून त्या आधी ठरवा, जिल्ह्याचा रास्ता रोको सगळ्यांनी एक करायचा आहे. पेपर आहे ना हो, आपल्या सगळा विचार करून करायचंय. आपण त्या गोधारीतल्या सारखे नाही तर आडमोठे वागणारे.
चोवीस पासून एवढं आंदोलन सुरू आहे, इतक्या लवकर असतं का कुठं? रविवार तीन ठेवायचा का? जाऊ द्या उघड नको ताण मला, म्हणजे पुढचं सूचन. हा तीन फायनल करा. ऐका मा, रविवारी पेपर नाही, फापार नाही, काय नाही, काय नाही. जिल्हा मोकळा राहील सगळा, विद्यार्थी मोकळे राहते आंदोलनाला तुम्ही सगळं ते बी काय थोडे नाहीत ना. हा, आपण तीन मार्च तीन मार्चला महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यात एकाच ठिकाणी एकाच वेळी, वेळ एकच, इतक्या सकाळी शक्य नाही. जिल्ह्यातून लोक बारा ते एकचा टाइम ठेवा. जिल्हा महाराष्ट्रभर सगळ्यांचा एका टायमाला वन टाइम महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यात आंदोलन रास्ता रोको सुरू झाला पाहिजे एकाच टाइम. एवढी प्रचंड मोठी शक्तिशाली एकजूट दाखवा त्या दिवशी की महाराष्ट्रातला मराठा म्हणजे काय पुन्हा एकदा जगानं बघितला पाहिजे. इतक्या ताकदीने एकत्र आहे.